दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
श्रीरामपूर शहराच्या मध्यवर्ती भागात भव्य अश्वारूढ छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते पार पडलं. या सोहळ्यात माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, माजी खासदार सदाशिव लोखंडे, आमदार विठ्ठलराव लंघे, आमदार अमोल खताळ यांसह शहरातील मान्यवर आणि हजारो शिवभक्तांची उपस्थिती होती. लखलखत्या रोषणाईत आणि फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये हा सोहळा पार पडला. छत्रपती शिवरायांच्या जयघोषानं वातावरण भारावून गेलं. नाशिकचे सुप्रसिद्ध शिल्पकार शरद मार्तंड मैद यांनी हा 12 फूट उंच अश्वारूढ पुतळा ब्रान्झ धातूपासून साकारलाय. नगर परिषदेच्या वतीनं पुतळ्याभोवती आकर्षक सुशोभीकरण करण्यात आलं असून संपूर्ण परिसर उत्साहानं उजळून निघाला. गेली 4 दशकांपासून श्रीरामपूरकरांची एकच इच्छा होती की आपल्या शहरामध्ये शिवरायांचा अश्वारूढ पुतळा उभा राहावा आणि आज ती इच्छा साकार झाली आहे. तर शहरवासियांच्या डोळ्यांचं पारणं फेडणारा हा सोहळा इतिहासामध्ये सुवर्णाक्षरांनी लिहिला जाईल.
40 वर्षाचा संघर्ष श्रीरामपूर तालुक्याच्या सगळ्या शिवप्रेमी आणि सर्व नागरिक ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या शहरामध्ये व्हावा यासाठी संघर्ष केला, हा त्यांचा विजयाचा दिवस आहे. मला असं वाटतं की या सगळ्या कार्यक्रमाचं नियोजन करण्याचं भाग्य हे माझ्या नशिबाला मिळालं. आमचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं या कार्यक्रमाचं आयोजन करण्याचा जो मान मला मिळाला, सगळ्या आमच्या श्रीरामपूरवासियांना मिळाला आणि अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आज महाराजांचा पुतळा अनावरण करत असताना जो आनंद मला मिळतोय, ज्या पद्धतीचं नियोजन आम्ही केलं अशा पद्धतीचं अनावरण कुठेही महाराष्ट्रामध्ये झालेलं नसेल अशा प्रकारचं आम्ही नियोजन केलं. आणि मला विश्वास आहे की मुद्दे जे 40-40 वर्ष प्रलंबित राहतात ते लवकर संपले पाहिजेत. ज्या महामानव आणि महापुरुषांमुळे आम्ही अस्तित्वात आहोत यांना जर आपण जागा द्यायला एवढा विलंब लावत असू तर ते योग्य नाही. आणि हा निर्णय, हा प्रण महायुती सरकारने उचलला. महायुती सरकारमध्ये मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून पालकमंत्र्यांनी पुढाकार घेऊन हा सगळा प्रकल्प मार्गी लावला आणि आज महाराष्ट्राचे उद्योगमंत्री आणि पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा पार पडलेला आहे.
लवकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं देखील मार्ग मोकळा झाला.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचा विषय देखील एवढे आंदोलन झाले पण मूळ विषय कोणाला कधी कळालाच नाही. तो विषय डिफॉरेस्टेशनचा होता, फॉरेस्ट लँड कुठली नाही हा होता. माननीय पालकमंत्री महोदय आणि कलेक्टर अशा साहेबांनी सकारात्मक मार्ग काढत 2 गुंठे जागा डिफॉरेस्टेशन झालेली आहे असा रेकॉर्ड त्या ठिकाणी तपासला, ती डिफॉरेस्टेड लँड सिद्ध केली आणि म्हणून 1.5 कोटी रुपये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी देखील वर्ग केलेला आहे. पुढच्या 6 महिन्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक देखील पूर्ण झालेलं राहणार. माझं सांगायचं तात्पर्य एवढंच की खोटे आश्वासनं देऊन वर्षानुवर्ष विषय प्रलंबित ठेवणारे आम्ही नाहीत. महायुती सरकार हे जनतेच्या विश्वासाला पात्र ठरेल असंच काम करते आणि आम्ही देखील महायुतीचे एक घटक म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून तेच जबाबदारी पार करण्याचा प्रयत्न करत आहोत.
पूर्ण श्रीरामपूर तालुका भगवामय झालाय. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक असतील, नगरपालिकेच्या भगवा फडकेल परत.
हे पहा, मी कुठलाही कार्यक्रम राजकीय उद्देशाने घेत नाही. शिवपुराण कथा झाली, आज छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं अनावरण झालं. माझ्या मते 2 दिवसानंतर शिर्डी इथे या अहिल्यानगरची सर्वात मोठी शिवसृष्टीचं भूमिपूजन आम्ही करत आहोत. तर महाराज आमचे दैवत आहेत आणि म्हणून महाराजांसाठी आमच्याकडून फुल फुलाची पाकळी म्हणून जे काही करता येईल, त्यांचे विचार नेण्यामध्ये, त्यांचे विचार पुढे घेण्यामध्ये जे आमच्या परीने योगदान देता येईल ते आम्ही एक शिवप्रेमी म्हणून करणार आहोत.
शिवभक्तांच्या जयघोषात, भगव्याच्या लहरींमध्ये आणि स्वराज्याच्या गौरवानं नटलेल्या या प्रसंगी श्रीरामपूर खऱ्या अर्थानं शिवमय झाले. Ganesh Randhavane, C news Marathi, Shrirampur. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.